नमस्ते मैत्रिणींनो, मी तुमची मैत्रीण रश्मी. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हे जे पदार्थ बघून तुमच्या लक्षातच आलं असेल, हो, पनीर चिल्ली. आज आपण बनवणार आहोत पनीर चिल्ली. त्यासाठी मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, थोडं पाणी टाकून, मीठ टाकून, काळी मिरी पावडर टाकून आपण छानपैकी त्याचा घोळ बनवून ते त्यात पनीर टाकणार आहोत. त्याच्यानंतर लाल चिली पेस्ट टाकणार आहोत आणि 3-4 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून छानपैकी कोटिंग करून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. त्याच्यानंतर आपण कोटिंग केल्यानंतर गरम तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेणार आहोत आणि फ्राय करून काढून ठेवू बाजूला. नंतर तिथे एक कढई घ्यायची आहे, त्या कढईमध्ये चांगलं तेल गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरच्या दांड्या आणि शिमला मिरची, कांद्याचे पातं असं सगळं टाकून छानपैकी असं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर chilli sauce, vinegar, soya sauce, चवीपुरता मीठ, कारण मीठ ऑलरेडी आपण टाकलेलं आहे त्यामुळे समजूतदारीने टाकावे. त्याच्यानंतर अर्धा वाटी पाणी टाकून आणि नंतर अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवरचा घोळ करून, कारण घट्टसरपणा आला पाहिजे आपल्या पनीर चिल्लीला. त्याच्यानंतर ते चांगली ग्रेव्ही घट्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे पनीर शिजवले ते आपण टाकणार आहोत आणि तयार झाली पनीर चिल्ली. खा आणि नक्की करून बघा.